महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था अक्कलकोट संचलित गिरिजामाता प्राथमिक मराठी व सेमी स्कूल अक्कलकोट येथे आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याण शेट्टी यांच्या शुभ हस्ते तर सौ शांभवी कल्याण शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी पहिली ते चौथी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थी या मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते. तसेच या चिमुकल्यांनी या मेळाव्यामध्ये बाजार भरवला होता. या बाजारामध्ये शरीरासाठी पौष्टिक असणारे कडधान्य, भेळ, लस्सी, सरबत, मठ्ठा, भाजीपाला, फळे, केक, बिस्किट, हुरडा तसेच विविध प्रकारचे चाट, छोले, चना, शेंगा, लाडू, पाण्याची बॉटल, स्टेशनरी साहित्य, खेळणी, विविध मसाले आणि लेडीजसाठी लागणारे काही साहित्य या प्रकारच्या वस्तू तसेच भाजीपाला देखील ठेवलेला होता. या चिमुकल्यांनी भरवलेला बाजार बघण्यासाठी व वस्तू खरेदी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक तसेच विद्यार्थ्यांनी गर्दी केलेली होती. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याण शेट्टी, सौ शांभवी कल्याण शेट्टी हे उपस्थित राहिलेले होते. यावेळी शाळेतील शिक्षक जयप्रकाश गुरव, सुरेश आवटे, लक्ष्मण हर्जे, सौ पोद्दार मॅडम व पालक उपस्थित होते.